तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. इथे रानकोंबडी एक दिसली ती बघा, ती चालले. ही विक्कीच्या मागे मधमाशी लागले, पायात काटा घुसला ना. थांब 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 थांब, गार वाटते एकदम. लांडोर लांडोर होता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे भुतराईच्या धबधब्याला आणि तिकडे तुम्हाला जो व्ह्यू भेटेल तो मी दाखवेल. आणि हे बघा चव्याणीची केळी, केळीसारखाच प्रकार असतो रानटी केळी, हे बघा. आणि हा इकडनं भैरीचा देऊळ आहे, म्हणजे जो ग्रामदैवत आहे देवळे गावाचा, तर त्याला जायला हा इथनं असा रस्ता गेला आहे आणि तिथनंच पुढे जायला अगदी भुतराईचा रस्ता आहे. तर आपण इथनं आता जाऊया, सॉरी, तर आपण इथनं पुढे आता जाऊया आणि बघूया कसा काय प्रवास आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण सायाची झाडं झालेत, म्हणजे सागाची. इथे आमच्या इकडे साय बोलतात, तर तुमच्याकडे त्या झाडांना काय बोलतात ते पण सांगा. आणि इथे फाटी फोडून ठेवलेत, म्हणजे आणि नदीचा पाण्याचा आवाज इथपर्यंत येतोय सुळसुळ. आणि तर आता आपण जाऊया आणि मी तुम्हाला काय जे पुढे होईल ते दाखवेल. आणि आपल्याला आता मजा करायची आहे, पण पाऊस तर अजून पडलेला नाही आहे. पाऊस पडला तर अजून मजा येईल आपल्याला. फक्त आता पावसाची वाट आहे. चला तर आता हे बघा, इथनं मस्त असं खोरं दिसतंय, पूर्ण पूर्ण हिरवं हिरवं वातावरण आणि गवत. तर वाट बघाल तुम्ही पूर्ण रस्ता. आता फक्त पाऊस जे तो आला पाहिजे. मगातपासून 2-3 मोठ्या सरी येऊन गेल्या, म्हणून मी बोललो की आता जाऊन बघूया आपण तो धबधबा कसा आहे. आणि हा जर आपल्याला भेटले तर चढणीचे मासे देखील भेटणार आहेत, तर आपण ते पण पकडायचे. पकडायला काय आणलेलं नाही आहे, पण काहीतरी हा बघूया, जॅकेट विकेट मला फोल्ड बिल्ड करून त्यात टाकू आणि मासे घरी आणूया. आणि माझ्यासोबत हे दोघं जण आहेत, रानटी डुक्कर. आणि हे बघा, हे आमच्या बहिरीचं मंदिर आहे.
आपल्या कोकणामध्ये यांना व्हाळ मानतात ना, हा व्हाळ मानतात.
आणि ह्या मंदिराला जायला शिड्या तिथे.
इथे पूर्ण अशी घनदाट जंगल आहे आणि रस्ता बघाल तर वा काय रस्ता आहे पूर्ण, असं म्हणजे आपल्या पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात आपण आल्यासारखं वाटतं. आणि हे बघा इथनं हे जे खालून दिसते ना ही वाळ, त्याला मासे चढतात. तर आपल्याला खाली जायला लागणार आहे. आपण पुढून रिटर्न येऊया, पुढे जाऊया आधी आणि नंतर रिटर्न येऊया आपण खाली. मासे चढणीचे लागलेत का बघायला. पाणी तर एवढं नाही आहे, त्यावरनं तुम्हाला तर वाटत लागले असतील, पण जोरात जर पाऊस पडला तर शक्यता आहे की मासे वरती चढतील आणि आपण त्यांना पकडायला चढू. तर आत्ता हे बघा इथे रानकोंबडी एक दिसली, ती बघा ती चालले, घाबरले.
तर आताच इकडे रान कोंबडी आहे इथे.
रानकोंबडी म्हणजे कोंबडा नाही आहे तो, हे तलंग आहे, म्हणजे कोंबडीचं छोटं पिल्लू असतं ते. तर तिकडे खाली गेले. आता हे रानात ना पूर्ण शांतता आहे. आम्ही एकाच जागेवर थांबलो बघण्यासाठी, पण ती पळून गेली. आता आम्हाला एका जागेवर थांबायची गरज नाही आहे. चला. आणि ह्या आंब्याला बोलतात देवाचा आंबा. ह्याला आंबे पण भरपूर येतात. या आंब्याचे एकच आहे वैशिष्ट्य की कोणी पण गावातले येऊन ह्यातले आंबे काढून घेऊन जाऊ शकतो आणि कोणीसुद्धा काही बोलणार नाही.
बरोबर वाटतं.
कोणता आठवत नाही मला. तर हे बघा कसं वाळ्याने पाणी येतंय ना, आपण उलटे चाललोय पाण्यातनं. मस्त असं गार गार वाटतंय चालायला, पण आपण इकडनं वरतून जातोय कारण का ही वाट इथनं जाते. चला, तर इथे चांगला चिखल आहे, चप्पल जाऊ नये फक्त एवढं म्हणजे झालं. हे बघा हे ट्रॅक्टरला जायला रस्ता. हा
वालेन रस्ता आहे वाटतं.
मग वाल्याने जायचं बोलतोय. तरी बघा भात आलंय. गरमी खूप होते, पाऊस पडत नाहीये तर, पण बघूया. चला आता काहीतरी ॲडव्हेंचर करू, वाल्याने जाऊया आपण. व्हाळ म्हणजे दोन म्हणजे शेत किंवा काही डोंगर असेल त्यांच्यामधील भेगा ज्यातनं पाणी येतं. तर तुमच्याकडे त्याला काय म्हणतात ते पण मला सांगा, कारण का प्रत्येकाकडे वेगवेगळी भाषा आहे, वेगवेगळे शब्द आहेत. तर तुमचे काय असतील ते मला सांगा. तर आपण जाऊया. हे बघा हे दोघं जण चालत आहेत पाण्यातनं, फुल आनंद घेत. गार गार पाणी आहे.
एवढा पण गार नाहीये की आहा आहा ओरडायला. तर आता पूर्ण व्हाळेनी थोडं चालून इकडे आम्ही आलोय घनदाट जंगलात. तर हे बघा कसलं भारी वाटते, फुल मजा येणार आहे आता आपल्याला. हे बघा इथे तुम्ही गुरांचे पायाचे ठसे बघू शकता. हे बघा, गुरांनी घाण केले, घाण म्हणजे ते पण नैसर्गिकच आहे, घराच्या वापरासाठी किंवा सारवण्यासाठी वगैरे वापर करतात.
माझा फोन इथं झाला नाही.
तर आता पुढे जाऊया आणि माझ्यासोबत असेच बनून राहा, आपल्याला बघायचं आहे काहीतरी नवीन. तर अरे भाई हे चिखल खूप आहे, पायात काटा घुसला ना. थांब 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 थांब, पाय वर कर, पूर्ण पूर्ण पाय वर कर. अरे भाई पूर्ण पाय वर कर. तर हा बघा असे काट्यापासून वगैरे सांभाळून, मध्येच वाटेला काटे वगैरे असतात. तर जाड सोलची चप्पल घ्या, नाही तर ट्रेकिंग शूज असतील तर ते वापरा. मला कुठेतरी आता हात धुवायला लागतील, हात पूर्ण घाण झालेत. मी सध्या पानांना पुसून काम चालतंय.
हे तर पुढं आले वाटतं, आवाज येतोय बघ.
हा माणसं भातभीत लावतात. पूर्ण हात वगैरे ते विक्कीचा काटा काढला त्यामध्ये घाण झालाय, तोंड पण पूर्ण घामटलंय.
मी तोंड होतं.
आता फुल गार वाटतंय एकदम. चला
ही बघा, ही वाट बघा कशी आहे, अशी डायरेक्ट आपल्याला जायचंय.
तर इकडनं पूर्ण निसर्डी वाट आहे खाली. आणि हा बघा हा उतरता पूर्ण पाण्याचा झोत आहे.
हे बघा,
इथनं जर वरतून जर आपण पडलो तर पूर्ण खालपर्यंत आपण घासपटत जाणार.
आणि आता इकडनं जाऊया.
आणि इथनं आपण आता जातोय खाली आणि त्यानंतर परत नाही तर किंवा आपण मी एक विचार करतोय की आपण वरूनच जावं, कारण का परत खाली उतरून परत वर चढा, त्यापेक्षा आपण वरूनच जाऊ.
चला जाऊ आपण, चला खाली.
चला भाई विक्कीच्या मागे मधमाशी लागले, पिछा छोड दे उसका, घाबरली ती माझ्या आवाजाला. तर इकडनं पूर्ण आता आपल्याला करायचं आहे डेंजरस ट्रेक.
इकडनं जाऊ.
चल मला पुढे जाऊन दे, तू मागे.
इकडून ये ऋषी पुढे चाललाय. आता आपण इकडनं त्याला फॉलो करत करत त्याच्या मागे मागे जाणार आहे. सावकाश, इकडे एक पाय, इकडे एक पाय.
इकडनं आता पूर्ण निसर्डी वाटे, हळूहळू या रे. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण खुपटे लागलेत.
अमेझिंग.
हे बघा खुपटे जे असे दगडीला चिपकलेले असतात आणि खाल्ल्यानंतर उकडलं की म्हणजे आहेत तर नॉनव्हेज, पण जर आपण त्याला उकडले की सोयाबीन सारखे लागतात.
हे बघा, बघा इकडे.
तर जा रे बाबा. ओ बाय, पडलो असतो आता, खूप नशिबाने वाचलं.
हे इकडे बघा.
माई चप्पल, माई चप्पल. काय असतं रे,
तो खरा पडला असता.
काय बघतोय तिकडे?
झाड.
झाडं तर इथे बघण्यासारखीच आहेत, पण मी आता खरोखर खूप जोरात पडलो असतो, तोंड फुटलं असतं माझं. तर आता इकडनं पूर्ण निसर्डी वाटे आणि आता आपण इथनं वरून चाललोय.
अरे सर्कल होता.
पूर्ण ॲडव्हेंचर आणि खूप मजा येणार आहे. गरमीने पूर्ण भिजलोय मी, तरी पण मजा करतोय. बघू शकता पूर्ण सपाटी आहे आणि काय व्ह्यू आहे, पूर्ण मजा येते. आता आपल्याला इकडे शक्यता आहे की मोर वगैरे दिसतील आणि जास्त भेकर म्हणजे हरिण, हरणाचा प्रकार असतो तो देखील दिसण्याची शक्यता आहे. आपण काय बोलू नाही शकत कारण आत्ता इथे एक waterfall आलेला आहे आपला आणि आता आपल्याला मजा येणार आहे. व्यवस्थित या रे. शेतांमध्ये पाणी आहे, हे शेतांमधलं पाणी पूर्ण उबट आहे, पूर्ण ऊन आहे, त्यामुळे ते गरम झालेलं आहे. आणि जर आता पाऊस पडला असता तर हे उबट पाण्यामध्ये आपल्याला मासे सहज भेटले असते, कारण जिथे गरम पाण्याचा स्त्राव असतो तिथे खूप मोठ्या प्रमाणात मासे भेटतात आपल्याला. आणि हा एक आपला छोटासा नाजूकसा असा waterfall आलेला आहे, तर आपण तो बघूया आणि तिथे जरा बिझी आणि फुल एन्जॉय करूया. तर इथे माझा आवाज येतोय की नाही माहीत नाही, पण हा आता waterfall आहे, तर इथले आपल्याला सिनेमॅटिक घ्यायचेत काही. तर मी पुढे जातोय आणि तुम्हाला दाखवतो काय व्ह्यू आहे, काय पूर्ण निसर्डी वाट, आणि मी चाललोय पुढे.
आत्ताच आम्हाला मोर दिसलेला आहे, लांडोर दिसलेला आहे.
लांडोर लांडोर होता.
तर आपण जाऊ तिकडे पुढे पुढे.
पूर्ण रानात आम्ही आतमध्ये आहेत, पूर्ण शांतता आहे आणि त्यामध्ये आता इथनं लांडोर उठून पळालाय.
तर दिसला पाहिजे. तिथे जाऊ. बरोबर.
मला वाटतंय की इथं अजून लांडोर वगैरे मोर वगैरे बघायला भेटते.
जस्ट आत्ताच फोन ठेवला आणि तो समोरून गेला तिकडनं.
नाही, बघा मोराचा आवाज येतोय
तर आपण
आवाज घ्या, आवाज घ्या, थांब.
जाऊया.
खालच्या रानात आहे.
एकच नाही, जास्त आहे.
नाही नाही, तो मोर वरती उडालाय, लांडोर वरती गेलाय आणि मोर आहे ना, मोर या खालच्या रानात आहे, जो आपल्याला उडताना सहज दिसणार आहे. तुम्हाला आज मी मोर दाखवणारच आहे.
हो, या साईडला इथे
आहे तर नक्की.
तो इथंच आहे खालच्या रानात.
मला पायाखाली पण बघायला आला. आपण वर बघून चाललोय खाल्लं.
इथे मोठी आवाज येतो पाण्याचा.
हा इथं मोठं हीच ती वाल वाटतं इथं.
हीच आहे का?
हे तर तुम्ही
खूपच मस्त वातावरण आहे. खाली मोर एक आहे ओरडतोय, दिसला तर व्ह्यू भेटेल तुम्हाला पण आणि मला पण. या इकडनं मोर पळून गेलाय, पण आता बघू दिसला तर मी दाखवेल. पाय जाण्याची चिखलात खूप संभाव्यता, इसलिए चप्पल हाथ में
खाली बघणार ना
और गणेश जा रहा है. पाय बघा, पाय बघा, फुल चिखल चिखल चिखल. तर फायनली धबधब्याजवळ पोचलोय. व्ह्यू बघा. आता मी पूर्ण घामाने भिजलोय, आता पूर्ण पाण्याने भिजणार. आणि हा जो माझा पूर्ण चिखलाने पाय माखलाय तो धुणार आणि चप्पल पण स्वच्छ करणार. बघा व्ह्यू, मजे लो गाईज. पूर्ण अशी मोठी दगड आहे, बाजूने जायला वाट आहे. आणि हे दोघं पण पूर्ण खुश झाले धबधबा बघून. आपल्यासोबत आहे बारका गणू, तर त्याला पण मी दाखवतो. आणि जरा मी भिजणार आहे आता मस्त. चप्पल इथेच ठेवतोय. तर चला वरती, थोडंसं रिस्की आहे, हळूहळू हळूहळू जायला लागेल. हो.
हा, तर हा बघा आमचा गणू बारक्या. गणू हात दाखव. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण इथे पोहोचलोय.
हा हा.
वरती तुम्ही बघू शकता, याला बोलतात भुतराईतला धबधबा. आणि या धबधब्याला आम्ही तिघ जण आलोय, विक्की, मी आणि राहुल. आमच्यासोबत गणू पण होता, गणू गेलाय आता घरी. आणि ह्या धबधब्याखाली खूप मजा केली आम्ही. आता इथले काही सिनेमॅटिक आहेत ते मी तुम्हाला दाखवेल, म्हणजे तुम्ही पण पूर्ण मजा घ्या आणि पूर्ण धबधबा बघू शकता. वरती केवढा मोठा आहे, जवळजवळ हा 10 फूट तरी असेल वरती. आणि तिथनं असा झोत पडतोय आणि खाली पूर्ण जोराजोरात अंगावरती पाणी लागते. माझं पूर्ण अंग लाल झालंय, तरी पण मी जॅकेट घातलंय आता. आणि फुल मजा करूया आपण. तर चला आता. तर हा बघा वरती पूर्ण धबधबा दिसतोय, वरतून पडतोय आणि हे दोघं फुल मजा घेत आहेत सीनचा. लोकांनी सगळ्यांनी आम्ही इथनं जातोय आता, निघायला तयार केले, कारण का 5 वाजून गेलेत जवळजवळ आणि रानात एवढा वेळ थांबणं बरोबर नाही. तर हा धबधबा कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. तर असेच माझ्यासोबत जुळून राहा आणि निसर्गाचा पूर्ण आनंद घेत राहा. Bye bye.